नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील बदलापूर गावात बदलापूर गा हायस्कूलसमोर आहोत. बदलापूर हायस्कूलसमोर आपण बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणचे जे पददिवे आहेत ते बंद आहेत. काही दिवसांपूर्वी इकडचे पददिवे बंद असल्यामुळे अपघात देखील या ठिकाणी झाला होता. या ठिकाणी जे पेवर ब्लॉकचं काम सुरू आहे त्या पेवर ब्लॉकच्या का कामाची जे जे काही साहित्य आहे, जे काही माती आहे ते पूर्ण अर्ध्या रस्त्यावर या ठिकाणी पडली होती. त्यामुळे ती माती आहे ते इकडच्या अ, पददिवे बंद असल्यामुळे सदर रिक्षा चालकाला दिसले नाही आणि त्यामुळे त्यांनी त्या मातीवरून रिक्षा टाकून या ठिकाणी त्यांचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा पाय त्यांना गमवावा लागला. परंतु एवढी मोठी घटना घडल्यानंतर देखील या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पददिवे सुरू करण्यात आलेले नाही आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर बाजूलाच या ठिकाणी रात्रीच्या वेळेस अनेक वाहनं पार्किंग केलेले असतात आणि या ठिकाणी ते अ, काम सुरू असलेले जे माती आहे ते अर्ध रोडवर असल्यामुळे एकदम कमी जागा त्यांना या ठिकाणी रिक्षा टाकण्यासाठी होती आणि पददिवे त्यात बंद असल्याची तक्रार त्यांनी या ठिकाणी केली. प्रसारमाध्यमांशी जेव्हा त्या प्रसारमाध्यमांनी जेव्हा त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी या ठिकाणी पददिवे बंद असल्याची तक्रार केली. परंतु अनेक प्रसारमाध्यमांनी याबाबत बातम्या देखील प्रसिद्ध केल्या, तरी देखील या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नाही आहे. आता कधी इकडचे काही पददिवे सुरू असले तरी मोठ्या प्रमाणात जे पददिवे आहेत ते बंद आहेत. आता अजून एक अपघात होण्याची नगरपालिका वाट बघते का असा प्रश्न या ठिकाणचे स्थानिक नागरिक या ठिकाणी विचारत आहेत. आता कधीपर्यंत नगरपालिका प्रशासन इकडचे पददिवे सुरू करते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.